Panvel महानगरपालिकेचा सन 2024 ते 2025 साठीचा मूळ अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. 3991 कोटी 67 लाख रुपयांचा आणि 32 लाख रुपये शिलकीचा अर्थसंकल्प मनपा आयुक्त गणेश देशमुख यांनी सादर केला आहे. यंदाचा अर्थसंकल्प हा पिंक अर्थसंकल्प असून यामध्ये महिला सशक्तीकरणावर भर देण्यात आला आहे. यामध्ये प्रत्येक विभागात महिला व्यायामशाळा, pink toilet, pink auto rickshaw, महिला सक्षमीकरण केंद्रे उभारणार असून पनवेल सुकन्या योजनेअंतर्गत मुलगी झाल्यास 30,000 रुपये अनुदान, तर शिक्षणासाठी बाहेरगावी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना 50,000 रुपये अनुदान पनवेल महानगरपालिका देणार असल्याची प्रतिक्रिया मनपा आयुक्त गणेश देशमुख यांनी दिली आहे.
यावर्षीचं जे बजेट आहे हे आम्ही महिलांच्या सशक्तीकरणासाठीचं एक पाऊल या नावानं हे पिंक बजेट आम्ही सबमिट केलेलं आहे. यामध्ये महिलांच्या अपडेशनसाठी, अपग्रेडेशनसाठी, सक्षमीकरणासाठी विविध प्रकारच्या योजना यामध्ये अंतर्भूत आहेत आणि निश्चितच त्याचा या शहरातील सर्व महिलांना व बालकांना त्याचा उपयोग होईल. याचं पहिलं वैशिष्ट्य असं म्हणता येईल की कोणतीही दरवाढ, करवाढ किंवा कुठलीही फी शुल्क वाढ नसलेला हा अर्थसंकल्प आहे. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हा महिला वर्गांना आकर्षित करणारा व महिला वर्गांसाठी समर्पित डेडिकेटेड अशी 225 कोटीची भरीव तरतूद केलेला अर्थसंकल्प आहे. तिसरी हायलाईट बाब म्हणजे या बजेटमध्ये ज्येष्ठ नागरिकांना संपूर्ण सवलत NMMTच्या बससेवेमध्ये देऊन प्रशासनाने त्यांना एक मोठा दिलासा दिलेला आहे. चौथं वैशिष्ट्य असं म्हणता येईल की सर्वसामान्य माणसांना महापालिकेच्या शाळा ही एक आज रिक्वायरमेंट झालेली आहे, तर त्या शाळे बांधकामासाठी, शाळांमधल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी यासाठी सुद्धा भरीव तरतूद इथं केलेली आहे. आणि कुठल्याही प्रकारे अनावश्यक कामांची तरतूद न करता भरीव स्वरूपातली पायाभूत विकास कामं आणि मॅक्झिमम विकास कामं संपल्यानंतर मॅक्झिमम निधी हा ठेव स्वरूपात ठेवणे या धर्तीवर आधारित हा अर्थसंकल्प आहे.
सर, आपण बजेटमध्ये
अनावश्यक गोष्टी म्हणजे बरेच वेळा अशी कामांचे तुकडे पाडणे किंवा दहा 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 लाखाची अशी हजारो कामं होणे. मग प्रश्न असतो की खरंच या कामांची गरज आहे का? 25 25 25 लाखाची 1000, 500, 700, 800 फाईल दिसणे, खरंच त्या कामाची गरज आहे का? मग आहे तर मग 25 25 लाखाच्या 800 फाईलच्या ऐवजी 25 गुणिले 800 मिळून एकदमच 150 कोटीचं एक काम का नाही निघू शकत? ही याला अनावश्यक कामं म्हणतात. ही कुठल्याही प्रकारची कामं या शहरामध्ये सुरुवातीपासूनच तयार झालेली नाहीत किंवा कुठल्याही प्रकारे आपण ही पद्धतच इथं सुरू दिलेली नाही. आणि योगायोगाने सुरुवातीचाही काळ मला प्रशासनामध्ये आयुक्त म्हणून काम करण्याचा मिळाल्यामुळं तशा प्रकारची भूमिका प्रशासनाने मांडली, ज्याला सन्माननीय आमदार महोदय सन्माननीय सभागृह, इवन विरोधी पक्षनेते महापालिकेतले, या सर्वांनी सपोर्ट केला आणि मग हा भरीव निधी म्हणजे भरीव कामं आम्ही आज करू शकतो. म्हणजे स्वतःच्या जोरावर UPSC बांधणे, प्रशासकीय इमारत बांधणे ही भरीव कामं आहेत.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.